श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण सगळे स्वामी भक्त आहोत, दत्त भक्त आहोत, हे आपलं खूप मोठं नशीब आहे. कारण स्वामींच्या भक्ती मार्गामध्ये येणं हे सुद्धा खूप नशिबाची गोष्ट असते. महाराज आपल्याकडून सेवाही करून घेत असतात. बघा, आपण स्वामी भक्त आहोत, दत्त भक्त आहोत, त्यामुळे अर्थातच आपल्या घरी स्वामी महाराजांची मूर्ती असते, फोटो असते. कोणाकडे मूर्ती असेल फक्त, कोणाकडे फक्त फोटो असेल, किंवा बऱ्याच भक्तांकडे फोटोही असते आणि मूर्तीसुद्धा असते. तर फक्त महाराजांची घरी मूर्ती ठेवायची, फोटो ठेवायचा, तर आपण त्यांचे भक्त होतो का, त्यांचे सेवेकरी होतो का? तर नाही. तर आपल्याला महाराज आपल्या घरी आहेत, महाराज आपल्या घरामध्ये नेहमी सूक्ष्म स्वरूपामध्ये राहावे यासाठी आपल्याला महाराजांची रोज सेवा ही करणं गरजेचं आहे. त्यांची वेळोवेळी पंचोपचार पूजा करणं सुद्धा गरजेचं आहे. बघा, महाराजांनी आपल्याला भरपूर गोष्टी दिल्या आहेत, आपलं आयुष्य बदलून टाकलं आहे महाराजांनी. अशक्य अशा गोष्टी महाराजांनी शक्य केल्या आहेत. आपण त्यांचं काहीतरी देणं लागतो. महाराजांच्या प्रत्येक भक्तांनी महाराजांची नित्यसेवा ही करावीच, त्याचबरोबर त्यांची जी पंचोपचार पूजा असते ती सुद्धा करायला पाहिजे. तर बघा, पंचोपचार पूजा म्हणजे खूप काही सागर संगीत आहे का, तर असं काही नाही. अगदी 5 मिनिटांमध्ये होणारी ही पूजा आहे. तर ही महाराजांची पंचोपचार पूजा कशी करायची आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जे नवीन सेवेकरी आहेत स्वामींचे, त्यांच्याकडे स्वामी समर्थांची मूर्ती नसेल, फोटो नसेल, तर सर्वप्रथम आपल्याला आपल्या महाराजांची मूर्ती खरेदी करायची आहे किंवा फोटो खरेदी करायचा आहे. तर महाराजांचं अस्तित्व हे आपल्या घरामध्ये असायलाच पाहिजे. आपले गुरु हे वेळोवेळी आपल्याला मार्ग दाखवत असतात, त्यांची आपल्याकडून सेवा होणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. बघा, आपण खूप संसारिक माणसं आहोत, बरेच कामं आपल्या मागे असतात, मुलं असतात, जॉब असतो, संसार असतो, बऱ्याच गोष्टी आहेत आपल्या मागे मान्य आहे. त्यातल्या त्यात आपल्याला वेळ काढून आपल्याला सेवा सुद्धा करायच्या आहेत. महाराजांची पंचोपचार पूजा म्हणजे काही खूप काही सागर संगीत आहे असं काही नाही. याला खूप जास्त वेळ सुद्धा लागत नाही. कमीत कमी आपण 5 मिनिट दिला तर आपल्या महाराजांची पंचोपचार पूजा होत असते. तर बघा, पंचोपचार पूजा तुम्ही रोज तुम्हाला करणं शक्य असेल तर तुम्ही नक्की करावं, पण आपल्याला रोज करणं शक्य होत नाही तर आपण आठवड्यातून किमान एकदा तरी करावं. म्हणजे बघा, आता महाराजांचा आवडीचा, आपल्या स्वामी भक्तांचा आवडीचा वार आहे गुरुवार, तर तुम्ही गुरुवारी, प्रत्येक गुरुवारी ही पूजा, पंचोपचार महाराजांची पूजा करू शकतात. किंवा समजा तुम्ही आता वर्किंग आहेत, तुम्हाला गुरुवारी सुद्धा पूजा करणं जमत नाही तर रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे, तर रविवारी सुद्धा तुम्ही ही महाराजांची पंचोपचार पूजा करू शकता. ही पूजा करण्यासाठी बघा सर्वप्रथम आपली जी मेन देवपूजा असते तर ती देवपूजा करून घ्यायचं, दिवा प्रज्वलित करायचा, सगळ्या देवांना आपल्याला स्नान घालायचं आहे, त्यांना हळदी कुंकू अष्टगंध चंदन जे काही आपण लावतो ते लावायचं आहे, त्यांना फुलं अर्पण करायची आहेत. अशी छान पद्धतीने आपली जी मेन देवपूजा असते ती देवपूजा आपल्याला करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर बघा तुम्ही एक छोटी प्लेट घ्या, तुमच्याकडे तामण असेल तर ते तामण घ्या आणि त्या तामणामध्ये आपल्याला स्वामींची मूर्ती ठेवायची आहे. महाराजांना चंदन किंवा जे उटणं असतं किंवा केशरयुक्त चंदन असतं, उटणं असतं, ते जे केंद्रामध्ये आपल्याला सहजपणे उपलब्ध असतं, त्याच्या पूर्ण अंगाला तो चंदन उटणं लावायचं आहे किंवा तुम्ही चंदन आणि उटणं मिक्स करून सुद्धा लावू शकता. पूर्ण मूर्ती व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायची आहे. पाण्याने ती मूर्ती स्वच्छ करायची आहे. ते पाणी तुम्ही तुळस सोडून तुम्ही दुसऱ्या झाडांना घालू शकतात. आता स्वच्छ झालेली जी महाराजांची आपली मूर्ती आहे तर मूर्ती परत तामणामध्ये ठेवायची आहे आणि आपल्याला बघा पाणी घ्यायचं आहे आणि पळीने आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा या मंत्राचा जप करत करत आपल्याला महाराजांच्या मूर्तीवर पाण्याने अभिषेक घालायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला पाण्याने अभिषेक घालायचा आहे. त्याच्यानंतर बघा तुम्ही पंचामृताने अभिषेक घालू शकतात. आता पंचामृत कसं बनवतात हे प्रत्येक जणांना माहितीच आहे. दूध घ्यायचं, दही घ्यायचं, मध घ्यायचं, साखर घ्यायची आणि तूप घ्यायचं, हे सगळं मिक्स करून आपण महाराजांवर अभिषेक घालायचा आहे. तर बघा आता पाण्याने सुद्धा अभिषेक घालताना श्री स्वामी समर्थ म्हणत म्हणत आपल्याला तुम्ही 5 वेळेस पळीने पाणी घालू शकतात किंवा 11 वेळेस घालू शकतात, 21 वेळेस घालू शकतात, 51 वेळेस घालू शकतात. हा सर्वस्वी तुमचा प्रश्न आहे, पण कमीत कमी 5 वेळेस तरी आपल्याला पाण्याने अभिषेक घालायचा आहे. त्याच्यानंतर आता आपण पंचामृताने अभिषेक घालणार असाल तर आपल्याला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे, तो सुद्धा 5, 11, 21, 51 आपल्याला जसं जमेल तसं आपल्याला अभिषेक घालायचा आहे. बघा तुमच्याकडे पंचामृत बनवण्यासाठी काही साहित्य नसेल, एखाद्या वेळेस आपल्या घरी मध नसतं, एखाद्या वेळेस कधीतरी तूप संपलेलं असतं, तर असं होतं, प्रत्येकांच्या घरी होतं. तर अशा वेळी काय करायचं बघा, तुम्ही फक्त दुधाने जरी अभिषेक घातला तरी चालतं, किंवा बघा फक्त तुम्ही पाण्याने जरी अभिषेक घातला तरी चालतं. आता तुम्ही पंचामृताने करणार असाल तर सर्वप्रथम पाण्याने अभिषेक घालायचा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक घालायचा आणि परत पाण्याने आपल्याला अभिषेक घालायचा आहे. आणि अभिषेक करताना आपल्या महाराजांचं नाव हे सतत आपल्या मुखामध्ये असलं पाहिजे, आपल्या मनामध्ये नेहमी महाराजांचं नाव असलं पाहिजे. त्याच्यानंतर आपली महाराजांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि महाराजांची जिथे आपल्या देवघरामध्ये जागा आहे तिथे मूर्ती आपल्याला ठेवायची आहे.
बघा, महाराजांना हिना अत्तर हे अत्यंत प्रिय आहे. तर हिना अत्तर हे कुठेही तुम्हाला मिळून जाईल, अगदी स्वामींच्या केंद्रामध्ये मिळतं, इथं धार्मिक ठिकाणी सुद्धा हिना अत्तर सहज अवेलेबल असतं. म्हणजे एकदम म्हणजे छोटी बॉटल असते तर ती 15 रुपयामध्ये वगैरे सहजपणे मिळते आणि ती बरेच दिवस जात असते. हिना अत्तर आपल्याला स्वामी महाराजांच्या पूर्ण मूर्तीला लावायची आहे. त्याच्यानंतर बघा, महाराजांना हळदी कुंकू चालत नाही, त्यामुळे आपल्याला महाराजांना प्रिय असलेला अष्टगंध तुम्ही आपल्याला लावायचं आहे किंवा तुमच्याकडे चंदन असेल तर ते सुद्धा तुम्ही लावू शकता किंवा केशरी टिळा असतो बघा, तो सुद्धा तुम्ही लावू शकता. त्याच्यानंतर आपल्याला महाराजांना फूल अर्पण करायचं आहे. तुमच्याकडे पिवळं फूल अवेलेबल असेल, तुम्हाला सहजपणे पिवळं फूल भेटत असेल तर तुम्ही रोज महाराजांना पिवळं फूल अर्पण करा. बस, हीच आहे महाराजांची पंचोपचार पूजा. म्हणजे असं करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप छान वाटेल, मन प्रसन्न वाटेल की स्वामी महाराजांकडे बघितलं की तुम्हाला खूप प्रसन्न वाटेल. आपण जे अभिषेक केलेलं पाणी आहे तर त्याचं काय करायचं, तर आपण जे अभिषेक केलेलं पाणी आहे तर ते घरातील सगळ्यांनी थोडं थोडं प्राशन करायचं आहे. आपल्या पूर्ण घरामध्ये ते पाणी, अभिषेकाचं पाणी हे शिंपडायचं आहे. महाराजांना अभिषेक केलेलं जे पाणी आहे तर ते तीर्थ बनलेलं आहे. ते महाराजांच्या पावन पावन स्पर्शाने ते इतकं प्रभावी झालेलं आहे. का तुमच्या घरामध्ये काही समस्या असतील, तुमच्या घरामध्ये कोणती व्यक्ती खूप रागराग करत असेल, विनाकारण चिडचिड करत असेल, विनाकारण भांडणं आपल्या घरामध्ये होत असतील तर तुम्ही हा उपाय नक्की करा. तुमच्या घरामध्ये असे प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही कंटिन्यू 41 दिवस ही सेवा करू शकतात. घरामध्ये पाणी शिंपडणं, घरातील सर्व व्यक्तींनी पाणी तीर्थप्राशन करणं हे तुम्ही सेवा करू शकतात. किंवा बघा, रोज आपल्याला जमत नसेल तर आठवड्यातून एकदा तरी आपल्या घरी ही सेवा झालीच पाहिजे. तर आपल्याला महाराजांच्या रोज नित्यसेवा तर करायच्याच आहेत. तर नित्यसेवेमध्ये आपल्याला स्वामी समर्थ चरित्र सारामृत याचे रोज आपल्याला 3 अध्याय वाचायचे आहेत. महाराजांचा 11 माळी जप आपल्याला रोज करायचा आहे आणि महाराजांचा तारक मंत्र हा कमीत कमी 3 वेळेस तरी आपल्या घरी आपण रोज म्हणलं पाहिजे. रोज ह्या महाराजांच्या सेवा आपल्या घरी झाल्याच पाहिजे. तुम्ही हे करून बघा आणि मला तुम्ही नक्की तुमचा अनुभव शेअर करा की तुमचे बरेच प्रश्न तुम्हाला आपोआप सुटल्यासारखे वाटतील. तुमच्या घरामध्ये बघा सुख, शांती, समृद्धी नेहमी नांदेल. तुम्हाला भोवती आपल्यातील प्रत्येक व्यक्तीवरती एक महाराजांचं संरक्षण कवच हे तयार होत असतं. त्यामुळे कितीही अडचणी येऊ द्या, संकट येऊ द्या, तर त्यांना आपण न डगमगता आपण कसे सामोरे जातो हे सुद्धा कळत नाही, कारण महाराज हे आपल्या नेहमी सोबत असतात.
ज्यांच्याकडे महाराजांचा फोटो आहे, मूर्ती नाही, तर त्यांनी काय करायचं, तर फोटो असतो महाराजांचा, तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आपल्याला. त्याला छान अष्टगंध लावायचं, हिना तर आपल्याला लावायचं, फूल, पिवळं फूल आपल्याला अर्पण करायचं आहे. अशी जे काही आपण साधं सात्विक जेवण आपल्या घरी बनवत असतो तो नैवेद्य आपल्याला महाराजांना रोज दाखवायचा आहे. किंवा तुम्ही खडी साखरेचा नैवेद्य सुद्धा दाखवू शकता, साखर दाखवू शकता, एखादं फळ दाखवू शकता. धूप अगरबत्ती महाराजांना ओवाळायची आहे. महाराजांची तुम्हाला जमली तर नक्की तुम्ही आरती करा. आठवड्यातून एकदा तरी महाराजांची आरती आपल्या घरी व्हायलाच पाहिजे. पंचोपचार पूजा म्हणजे मेन आपल्याला महाराजांच्या मूर्तीचे अभिषेक करायचा आहे, महाराजांना हिना तर लावायचा आहे, पिवळं फूल तुमच्याकडे अवेलेबल असेल तर ते अर्पण करायचं आहे, अष्टगंधाचा टिळा लावायचा आहे, महाराजांना धूप अगरबत्ती, महाराजांची आरती करायची आहे. त्याचबरोबर महाराजांना नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. सगळ्या स्वामी भक्तांना सहजपणे करता येईल अशी पूजा आहे. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.